नमस्कार मंडळी, मित्रांनो, महाराष्ट्र केसरी मैदान होतं 1 ऑगस्टला. मैदान होतं आहे कदमवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. तर पूर्ण आयोजन कमिटी आहे ह्या मैदानाची. तर विचारूया कशा पद्धतीनं मैदान होईल, कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी होतील. तर माझ्याबरोबर आहे कमिटी. तुमचं नाव काय?
अनिल गाडगे.
बरं. कशा निमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे?
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त हे मैदान आयोजन केलेलं आहे.
किती वर्ष आहे?
35वां वर्ष चालू आहे.
बरं. यंदा विशेष म्हणजे या मैदानाला महाराष्ट्र केसरीचा दर्जा प्राप्त झालेला आहे.
ते अखिल भारतीय संघटनेनं आमच्या गावाचा विचार करून, आमच्या मैदानाचा विचार करून ह्या किताब बहाल केलेला आहे.
बरं बरं. आता कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं मैदान घेताय तर मैदानाची बक्षिसाची रूपरेषा कशी राहील?
बक्षिसाची रूपरेषा प्रथम क्रमांक 1,11,000 आहे, द्वितीय क्रमांक 81 आहे, तृतीय 61 आहे, चतुर्थ 41 आहे, अशी सिरियल पाठीमागं आहे.
बरं. प्रवेश फी?
1100 रुपये आहे.
ह्याच्या व्यतिरिक्त काय बक्षीस आहेत का?
जे सेमीफायनलला 2 नंबर गाडी उतरेल ना त्याला 5000 रुपये देऊन आणि मानाचा गुलाल आणि ढाल देण्यात येणार आहे.
बरं. नाव नोंदणी ऑनलाईन चालू झाली असेल, कधीपासून नाव नोंदणी चालू झाली आणि किती तारखेपर्यंत आहे?
नाव नोंदणी 27 तारखेपासून चालू झालेली आहे आणि 31 तारखेपर्यंत 6 वाजेपर्यंत नाव नोंदणी चालू आहे.
मैदान दिवशी नाव नोंदणी घेतली नाही जाणार?
नाही घेतली जाणार.
बरं. आता काय माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचे जे बैलगाडी मालक आहेत, चालक आहेत, ड्रायव्हर आहेत, ह्यांच्या दृष्टीनं फाटी कशी आहे? तर एक बैलगाडी इथले जे बैलगाडी मालक आहेत, तुम्ही सांगा कशा पद्धतीनं फाटे आहे?
फाटी एक नंबर आहे.
एक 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 थोडं आपण ग्राउंडच रिपोर्ट घेऊया. फाटी कसं आहे? फाटी हां, बसून सांगा, थोडं वेळ बसून सांगा, कारण कटनाचं रान आहे की, आहे का नाही?
फाटी एक नंबर आहे पळायला ओराटीची फाटी. फाटी चांगली, एक नंबर पळायजोगी, एक नंबर.
हा ना.
हो, एक नंबर फाटी आहे.
लांबी किती आहे
930 आहे, 950 म्हणजे आहे.
आणि रुंदी कशी आहे?
15 फूट आहे म्हणजे रुंदी.
बरं. आणि रान एकदम कटनात आहे.
हो, एक नंबर आहे पळायला.
बरं. आता पुढं काय आहे का अडथळाजन्य स्थिती थांबण्यासाठी?
नाही काय, नाही काय, काय सुद्धा अडचण नाही.
माग
एकदम ओके आहे, एक नंबर आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
बर. 930 फूट आहे.
हो.
तर आता अजून काय काय गोष्टी विचारूया. आता कसं मैदान तर होतंय, तर सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना केल्यात का, तुम्ही सांगा. हां.
सगळी उपाययोजना केलेली आहे. कुठलाही अडथळा इथे येणार नाही, कुठलाही घातक प्रकार होणार नाही.
म्हणजे इथं मैदानाच्या आसपास विहीर असेल, बांध असेल किंवा थोडं आपातग्रस्त असं काय आहे का इथं?
इथं काही सुद्धा नाही, अपायग्रस्त काही होणार पण नाही आणि नाही सध्याला.
बरं. अजून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की बाकी ॲम्ब्युलन्स असेल, पाण्याची सोय असेल, ह्या ज्या महत्त्वाच्या सोय आहेत त्या सगळ्या केल्यात का आत्ता?
ॲम्ब्युलन्स हे सगळे आमच्या आयोजकांनी सगळ्याची सोय केलेली आहे. ॲम्ब्युलन्स, पाण्याचे 2 टँकर सांगितलेले आहेत.
निकाल, लॉबी टचचा निकाल, त्याच्यानंतर सीमा रेषेवरचा निकाल कसं असतील?
निकाल जो बैलाचा कुठला पण आयो येईल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
आणि लॉबी टचचा?
लॉबी टच जर पलटी झाला तर बाद केली जाईल.
बर. आता अजून एक गोष्ट सांगा की कसं आहे, मैदान ज्यावेळेस होतं त्यावेळेस अचानक काय काय सूचना येतात बैलगाडी मालकांच्या, तर त्या सूचना ज्यावेळेस आल्या तर त्या तुम्ही अंमलात आणणार का?
हां, अंमलात आणणार आम्ही, त्यांच्यावर अन्याय होऊन देणार नाही. त्यांच्या सूचनेचं पालन आम्ही करू, पण ती योग्य सूचना असेल तर करू आम्ही.
होय. बरं. नाव नोंदणी कधी पर्यंत आहे?
31 तारखेला 6 वाजेपर्यंत आहे.
6 वाजेपर्यंत. आत्ता किती गाड्यांची नोंद झालेली आहे?
आता सर्वसाधारण 250च्या आसपास गेला असेल. हां,
250 पर्यंत गेलेलं आहे. ओपन मैदान होतं.
ओपन मैदान होते.
बरं. आणि जे लांबून येतील बैलगाडी मालक, आता कसं महाराष्ट्र केसरी म्हणजे महाराष्ट्राच्या विविध भागातून इथं बैल पळा येणार, तर त्यांना राहण्याची खाण्याची सोय केलेली आहे का?
हां, आम्ही दोन गावामध्ये सेट बघून ठेवलेले आहेत. जे बाहेरून येणार आहेत मुक्कामीना त्यांच्यासाठी सेट बघून ठेवलेले आहेत आम्ही. राहण्याची सोय केलेली आहे आम्ही.
तर अशा पद्धतीनं मैदान होतंय. गुरसाळी फाटी म्हणून फेमस आहे तिथंच.
हां, गुरसाळे फाटे आहे तिथेच.
बरं. मित्रांनो, फाटी तर तुम्ही बघू शकता, जिथं मैदान गुरसाळीचं होतं तिथंच हे लोकेशन आहे. जे व्यावसायिक असतील त्यांना एक ठराविक जागा आखून दिली का ह्या ठिकाणीच त्यांच्या गाड्या असतील किंवा स्टॉल असतील लावण्यासाठी?
हो, ती कमिटी आता आखून देणार आहे. आखून दिलेल्या जागेतच त्यांनी लावायचं, त्यांचा व्यवसाय करायचा तिथं त्यांनी.
आणि बाहेर राहिलो तर, बाहेर लावलं तर त्यांनी तिथं
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून केलेलं आहे तसं. नाही नाही, ते कमिटीने ठरवलेलं आहे, तिथंच त्यांनी करायचं.
जाता जाता काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान असेल की तुम्ही लवकरात लवकर नोंद करा राहिलेल्या बैलगाडी मालकाने आणि ह्या मैदानाचा आनंद घ्या आणि आम्हालाही आनंद द्या.
किती वाजता बैलगाडी शर्यत त्या दिवशी चालू होणार?
ते आता लॉटवरती सांगितलं जाईल किती वाजता चालू करायचे ते.
लॉट्स कधी पडणार?
उद्या संध्याकाळी 8 वाजता.
बरं, 8 वाजता. तर जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी लाभ घ्यावा ह्या मैदानाचा. फाटीचं लोकेशन कुठं आहे एक्झॅक्टली सांगा. ही म्हणजे काय काय जे नवीन महाराष्ट्रभरातून बैल येतात, तर जी नवीन बैलगाडी मालक येतो, नक्की गुरसाळे फाटी कुठं आहे, लोकेशन कुठं आहे?
लोकेशन गुरसाळे आंबोडेच्या बीचमध्येच आहे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं. दिशादर्शक फलक असतील, म्हणजे बॅनर वगैरे नाही का त्या अनुषंगाने?
हां हां, बॅनर आदल्या दिवशी सगळं लागणार आहे. उद्या संध्याकाळी सगळं बॅनर वगैरे लागेल, स्टेज लागेल, इथं सगळं लागेल.
आत्ता बघू शकता, आत्ता ही तयारी चालू आहे. तर अशा पद्धतीनं मैदान होते, महाराष्ट्र केसरी मैदान होतं आहे 1 ऑगस्टला आणि त्यासाठी सुसज्ज आहे ही पूर्ण कमिटी. तर या जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी इथं या आणि जे बैलगाडी शौकीन आहेत त्यांनी महाराष्ट्र केसरी मैदान कदमवाडी याचा लाभ घ्या. कदमवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मैदान होतंय 1 तारखेला.